नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मनसेची स्मारकाबाबत भूमिका, शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा वाद, गजानन काळे यांची टीका, वारंवार उद्घाटन अमान्य. रत्नागिरीत महाविकास आघाडीला धक्का, काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीतून बाहेर, उबाठाने शब्द फिरवल्याचा आरोप, रत्नागिरीत नवे राजकीय समीकरण. आणि वैभव नाईक कणकवलीत प्रचारात सक्रिय, शहर विकास आघाडीला दिला पाठिंबा, नगरपंचायतीतील भ्रष्टाचार संपवण्याचे आवाहन, नगराध्यक्ष उमेदवारासाठी जोरदार प्रचार. आता पाहूयात सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या उद्घाटनावरून सुरू असलेल्या वादात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आपली ठाम भूमिका स्पष्ट केली आहे. मनसेचे प्रवक्ते गजानन काळे यांनी खासदार नरेश म्हस्के यांनी घेतलेल्या भूमिकेचं समर्थन केलंय. गेल्या पाच महिन्यांपासून धूळ खात पडलेल्या या स्मारकाचं एकदा उद्घाटन करून ते पुन्हा बंद करणं आणि नंतर परत उद्घाटन करण्याचा प्रशासनाचा निर्णय मनसेने तीव्र शब्दात फटकारलाय. गजानन काळे म्हणाले, शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा असा खेळ खंडोबा आम्ही कदापि मान्य करणार नाही. प्रशासनाने घेतलेले हे निर्णय अनाकलनीय असून महाराजांच्या स्मारकाबाबत आदरपूर्वक आणि पारदर्शक निर्णय घेणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं.
मुळातच नवी मुंबई नेरूळ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पुतळ्याचं, जो पुतळा इतके चार महिने बंदिस्त होता, अत्यंत घाणेरड्या कापडात त्याला गुंडाळून ठेवलं होतं, त्याचं विधिवत रीतसर अमितजी ठाकरे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रात शिवभक्त आणि शिवप्रेमींमध्ये आनंदाचं उत्साहाचं वारण होतं. त्यानंतर महापालिकेने परत एकदा चार दिवस महाराजांना बंदिस्त केलं आणि त्याचं शासकीय अनावरणाचा घाट घातला. याबद्दल शिवप्रेमी आणि शिवभक्तांमध्ये मुळातच संताप होता. परत एकदा अनावरणाची गरज काय असा प्रश्न महाराष्ट्र विचारत होता. याला सुसंगत अशी भूमिका ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी घेतली. आत्ताच त्यांची भूमिका माझ्या वाचनात आली की श्रेयवादाची लढाई लढू नये. अमितजी ठाकरे यांनी उद्घाटन केल्यानंतर त्याचं परत एकदा उद्घाटन होणं हे संयुक्तिक होणार नाही. त्यांच्या या भूमिकेचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून आम्ही स्वागत करतोय, त्यांच्या भूमिकेचं आम्ही समर्थन करतोय. मुळातच हीच भूमिका सर्व मंत्री महोदय, आमदारांनी आणि पालिका प्रशासनाने घेणं गरजेचं होतं. पण महाराष्ट्र महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील आपलं आराध्य दैवत महाराजांना सुद्धा आपण राजकारणासाठी ओढलं हे दुर्दैव आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. ही निवडणूक दिवसेंदिवस अधिकच रंगतदार होत चालली आहे. रोह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळते. विशेषतः नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या सौ शिल्पा अशोक धोत्रे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वनश्री समीर शेडगे यांच्यात कडवी झुंज अपेक्षित आहे. दरम्यान शिवसेनेच्या प्रचाराला रोहेकरांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. काल प्रभाग क्रमांक तीन मध्ये शिवसेनेने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी हिंदू आणि मुस्लिम बांधवांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते एकत्र आले होते. त्यांनी शिवसेना जिंदाबादच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. या प्रचाराला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादाने शिवसेनेचा उत्साह द्विगुणित झाला. या प्रसंगी शिवसेना तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांनी रोहा अष्टमी नगर परिषदेवर निश्चितपणे भगवा फडकवणारच असा ठाम विश्वास व्यक्त करत विजयाचा संकल्प सोडलाय.
तर रोह्यात जो काही बदल झालाय आणि बदलाचा जर विचार केला तर रोह्यात ही रोह्यात शिवसेनेचे पहिल्यांदा रॅली होत आहे आणि या रॅलीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद गावागावात त्या पद्धतीने मिळतो, त्याच पद्धतीने प्रत्येक गल्ली गल्लीत घराघरात जो प्रतिसाद मिळतो हे बघून एवढा आनंद झालाय की या वेळेला या नगरपालिकेवरती निश्चित भगवा फडकेल आणि माझे या तीन वॉर्ड क्रमांकचे दोन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील असा विश्वास, एक ठामपणे विश्वास व्यक्त करत आहे.
पेण शहरानजीकच्या प्रभाग क्रमांक दोन मधील राजकीय घडामोडींनी सध्या सर्वांचं लक्ष वेधलंय. या प्रभागातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक असलेले अशोक जैन यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. विशेष म्हणजे त्यांनी आपला पाठिंबा आता प्रवीण पाटील यांना जाहीर केलाय. या महत्वपूर्ण निर्णयामुळे प्रभाग क्रमांक दोन मध्ये प्रवीण पाटील यांच्या उमेदवारीला मोठं बळ मिळाल्याचं दिसतंय. त्यामुळेच आपण आपला उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचं अशोक जैन यांनी सांगितलं. केवळ पाठिंबा देऊन ते थांबणार नाहीत, तर प्रवीण पाटील यांना नगरसेवकपदी निवडून आणण्यासाठी आपण पूर्ण ताकदीने प्रयत्नशील राहू अशी ग्वाही देखील अशोक जैन यांनी यावेळी दिली आहे.
अ, पेण नगरपालिका सार्वत्रिक अ, निवडणूक दोन हजार पंचवीस ही येत्या दोन डिसेंबरला जवळ आलेली आहे. मी अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक दोन मधनं उभा होतो, परंतु प्रवीण पाटील हे सुद्धा प्रभाग क्रमांक दोन मधून उभे आहेत आणि त्यांची लोकप्रियता बघता मला असं वाटलं की त्यांनी घराघरामध्ये गेली नऊ वर्ष दोन हजार सोळा साली निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी आपलं ऑफिस या ठिकाणी टाकलं होतं आणि प्रत्ये- प्रभाग क्रमांक दोन मधल्या प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक समाजाची त्यांनी जाऊन सेवा केली होती. तुमच्या काही अडचणी असतील, मग पाण्याची व्यव- पाण्याची अडचण असेल, रस्त्याची अडचण असेल किंवा विजेचा काही असेल, तो इलेक्ट्रिक इंजिनियर पण आहे. त्याच्यामुळे मीटर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तीन दिवसामध्ये मीटर देण्याचा पहिला हा एक प्रवीण पाटील आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये जाऊन त्यांनी ह्या नऊ वर्षामध्ये आपले पाव रोवलेले आहेत आणि मजबूत त्यांनी आपली ही सीट केलेली आहे आणि अशी मजबूत सीट असल्यामुळे पाचशे एक टक्के ही सीट निवडून येणार असल्यामुळे मी माझा अर्ज आज मागे घेत आहे आणि बिनशर्त पाठिंबा मी प्रवीण पाटील यांना देत आहे.
महाड नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम चांगलाच रंगतदार होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबरला संपल्यानंतर उमेदवारांचे अंतिम चित्र आता स्पष्ट झालंय. नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले सर्व पाच उमेदवार रिंगणात कायम आहेत, तर नगरसेवक पदासाठी पन्नास पैकी दोन उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतल्याने आता अठ्ठेचाळीस उमेदवार निवडणूक लढणार आहेत. याबाबतची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेश शितोळे आणि मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांनी दिली आहे. महाडच्या या निवडणुकीतील खरी लढत नगराध्यक्ष पदासाठी असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे उमेदवार सुरेश कळमकर आणि शिंदे गटाच्या शिवसेनेचे उमेदवार सुनील कविस्कर यांच्यात थेट आणि चुरशीची लढत होण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जाते. दोन्ही प्रमुख पक्षांनी विजयासाठी कंबर कसली असून महाडमध्ये जोरदार राजकीय वातावरण निर्माण झालंय. या निवडणुकीसाठी संपूर्ण रायगड जिल्ह्याचं लक्ष लागलंय. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीला मोठा राजकीय धक्का बसलाय. रत्नागिरी शहरात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाने महाविकास आघाडीतून बाहेर पडत असल्याची घोषणा केली आहे. विशेष म्हणजे आता हे दोन्ही पक्ष रत्नागिरीत एकत्र येत निवडणूक लढणार आहेत. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्यांनी जागा वाटपाचा दिलेला शब्द पाळला नाही असा आरोप काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केला आहे.
रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना उबाठा गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं एकत्रितपणे लढण्याचा निर्णय झाला. उबाठाच्या वतीने श्रीयुत बाळ माने यांनी आमच्या समवेत सीटचं वाटप कसं व्हावं वगैरे याची चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती सीट वाटप झालं. पण प्रत्यक्षात मात्र आमच्या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या वाट्याला ज्या सीट्स आल्या होत्या त्यापैकी तीन सीट्सच्या समोर उबाठाने आपले उमेदवार ए बी फॉर्मसह उभे केले होते.
आणि आज आजपर्यंत आज तीन वाजेपर्यंत त्यातला कुठलाही अर्ज त्यांनी मागे घेतला नाही. त्यामुळे अशा स्थितीत आघाडी म्हणून लढणं आम्हाला तरी संयुक्तिक वाटत नाही. आणि म्हणून आज आम्ही जाहीर करतो की रत्नागिरी शहर काँग्रेस कमिटी आणि राष्ट्रवादी शहर काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही जाहीर करतो की आम्ही आघाडीचा घटक म्हणून आम्ही यापुढे नाही आहोत. आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणून नगरपालिकेची निवडणूक लढवणार आहोत.
खेड तालुक्यातील बोरघर गावात शासकीय जमिनी बळकावण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सरकारी कब्रस्तान, तलाव आणि देवस्थान इनाम जागेवर बेकायदेशीर अतिक्रमण झाल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. बोरघर ग्रामपंचायतीने या प्रकरणी चिंचवली येथील राजू उर्फ विद्याधर ब्रह्मानंद रिसबूड यांच्या विरोधात खेड पोलिसात लेखी तक्रार दाखल केली आहे. काही दिवसांपूर्वीच कब्रस्तानात जेसीबी घुसवून जागेची नासधूस करण्यात आली होती. सरपंच ज्योती बोरकर यांनी ग्रामस्थांसह पोलिसात धाव घेऊन कारवाईची मागणी केली. आरोपी रिसबूड याने केवळ कब्रस्तानच नव्हे तर सरकारी तलावालगत अनधिकृत बांधकाम, ग्रामस्थांची पायवाट बंद करणं आणि जिल्हा परिषद शाळेच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होईल असं खोदकाम केल्याचा आरोपही आहे. याहून गंभीर म्हणजे एका मोठ्या देवस्थानाची इनाम जमीन आरोपीच्या पत्नीच्या नावावर झाल्याचं उघड झालंय. देवस्थान इनाम जमिनीच्या हस्तांतरणास शासनाची पूर्व परवानगी आणि धर्मदाय आयुक्तांची मंजुरी बंधनकारक असताना नियमांना बगल दिल्याचं दिसत आहे. त्यामुळे महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण त्यामुळे महसूल <laughs> त्यामुळे महसूल विभागाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या भूमाफियांच्या कृत्यांमुळे शासकीय यंत्रणेच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. आता महसूल आणि पोलीस प्रशासन या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषींवर कठोर कारवाई करणार का याकडे संपूर्ण खेड तालुक्याचे लक्ष लागलंय. कणकवलीतील नगरपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीत आता राजकीय घडामोडींनी वेग घेतलाय. ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी आज कणकवली शहरातील शहर विकास आघाडीच्या प्रचार फेरीत सक्रिय सहभाग नोंदवलाय. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर आणि नगरसेवक पदाचे उमेदवार सुशांत नाईक यांच्या समर्थनार्थ घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधलाय. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना माजी आमदार वैभव नाईक यांनी कणकवली नगरपंचायतीतील कथित भ्रष्टाचारावर जोरदार टीका केली. कणकवली नगरपंचायतीतील भ्रष्टाचार संपवायचा असेल तर शहर विकास आघाडीला मतदान करा असं आवाहन त्यांनी यावेळी मतदारांना केलं. त्यांच्या या आवाहनाला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं चित्र होतं.
या प्रचार फेरीत जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्यासह शहर विकास आघाडीचे अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैभव नाईक यांच्या सक्रिय सहभागामुळे शहर विकास आघाडीच्या प्रचाराला अधिक बळ मिळाल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. कणकवलीकर जनतेचा कौल कोणाला मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आघाडीचे उमेदवार संदेशजी पारकर आणि इथले स्थानिक उमेदवार अ, सुशांत नाईक यांच्या प्रचाराचा उत्स्फूर्त परिसर आजपासून मिळत आहे. शहर विकास आघाडीला लोकांचा सध्याच्या कारभाराच्या भ्रष्टाचाराविरोधात जोरदार प्रतिसाद मिळत आहे आणि आमचे सगळे उमेदवार निवडून येतील याचा मला विश्वास आहे. तर मालवणमध्ये अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे सर्व उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अ, वेगवेगळ्या ठिकाणी आमचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, पण कणकवलीमध्ये तिथल्या स्थानिक नागरिकांनी विनंती केली होती की आम्हाला पक्षातर्फे नको तर आम्हाला शहर विकास आघाडी म्हणून लढवायचं आहे आणि तो निर्णय स्थानिक नेतृत्वाने या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्याप्रमाणे ही निवडणूक लढवत आहे.
वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.